नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम सी क्यू पोलीस भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरतीमध्ये विचारलेले मराठी व्याकरण या विषयातील ग्रंथ, ग्रंथकार, टोपणनावे या प्रकरणावरील एकशे चाळीस प्रश्नाचे व्हिडिओ आपणास सादर करत आहे. तसेच या प्रश्नांचे पी डी एफ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून डाउनलोड करून घ्यावे. सुरू करूया एम सी क्यू पोलीस भरती मराठी व्याकरण ग्रंथ, ग्रंथकार, टोपणनावे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे नाव टिंबटिंब असे होते. माणिक. माझे सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र कोणी लिहिले आहे? Mahatma Gandhi. The Rise of the Maratha Power या ग्रंथाचे लेखक कोण? न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. ज्ञानपीठ पुरस्कारप्राप्त ययाती या मराठी साहित्यकृतीचे लेखक कोण? वि स खांडेकर. आई खरंच काय असते? लंगड्याचा पाय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते, लेकराची माय असते, आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही या काव्यपंक्ती कोणत्या कवीने लिहिलेल्या आहेत? फकीरराव मुंजाजी शिंदे. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर या काव्यपंक्ती कोणत्या कवीच्या आहेत? बहिणाबाई चौधरी. बावनकशी सुबोध रत्नाकर हा काव्यसंग्रह कोणी लिहिला? सावित्रीबाई फुले. वि दा करंदीकर हे नाव कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? साहित्यिक. महाराष्ट्राचे राज्यगीत म्हणून घोषित करण्यात आलेल्या गर्जा महाराष्ट्र माझा या गीताचे गीतकार खालीलपैकी कोण आहेत? राजा बढे. खालीलपैकी शाहीर कोण नाहीत? शांतादुर्गा. मृत्युंजय या कादंबरीचे लेखक कोण? शिवाजी सावंत. डोंगरीच्या तुरुंगातील आमचे एकशे एक दिवस हे स्वानुभवपर पुस्तक कोणी रचले आहे? लोकमान्य टिळक.
तो मी नव्हेच, ब्रह्मचारी, मोरूची मावशी या नाटकांचे नाटककार कोण? प्र. के. अत्रे. नाट्यशास्त्र हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? भरतमुनी. ज्वाला आणि फुले हा कविता संग्रह कोणाचा आहे? बाबा आमटे. वि. वा. शिरवाडकर यांचे टोपणनाव कोणते? कुसुमाग्रज. हिमालयाची सावली हे कानेटकर लिखित नाटक कोणाच्या जीवनावर लिहिले आहे? महर्षी कर्वे. खानदेशाची कवयित्री म्हणून कोणाला ओळखले जाते? बहिणाबाई चौधरी. वारकरी संप्रदायाचा कळस असे कोणास म्हटले जाते? संत तुकाराम. आयुर्वेदामधील बृहत्त्रयी या नावाने सुप्रसिद्ध अशा तीन ग्रंथाचे लेखन खालीलपैकी कोणत्या महान व्यक्तीने केलेले नाही? Sharangdhar. The race of my life हे आत्मचरित्र कोणाचे आहे? मिल्खा सिंग. दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? Karl Marx. बहु असोत सुंदर संपन्न की महा या गाजलेल्या महाराष्ट्र गीताचे कर्ते कोण आहेत? कु. कोल्हटकर. संत निवृत्तीनाथ महाराज यांचे समाधीस्थळ कोठे आहे? त्र्यंबकेश्वर. आधुनिक मराठी गद्याचे जनक कोण? विष्णुशास्त्री चिपळूणकर. डेबूजी झिंगारजी जानोरकर म्हणजेच संत गाडगे महाराज. शेतकऱ्याचा आसूड गुलामगिरी या ग्रंथाचे लेखक कोण? ज्योतिराव गोविंदराव फुले. पानिपत ही कादंबरी कोणी लिहिली? विश्वास पाटील. शकुंतलम हे काव्य खालीलपैकी कोणी रचले आहे? कालिदास. ज्ञानेश्वरांनी हा ग्रंथ लिहिला ज्याला ज्ञानेश्वरी म्हणतात. भावार्थ दीपिका. रोमांस या कादंबरीचे लेखक कोण? डॉक्टर सदानंद देशमुख.
झोंबी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आनंद यादव. महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार टिंबटिंब यांना मानतात. संत नामदेव. गीत रामायण या काव्यसंग्रहाचे लेखक कोण आहेत? ग. दी. माडगुळकर. माझ्या मराठीची बोलू कवितुके, परी अमृतातेही पैसेसी जिके, ऐसी अक्षरेंची रसिके मेळविनी, हे वाक्य कुणाचे आहे? संत ज्ञानेश्वर. केशवकुमार हे टोपणनाव कोणाचे? प्र. के. अत्रे. मराठीतील पहिले प्रवास वर्णन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माझा प्रवास या पुस्तकाचे लेखक टिंबटिंब हे होते. गोडसे भटजी. खालीलपैकी कोणत्या मराठी लेखकास ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला नाही? पु. ल. देशपांडे. लीलावती हा गणितावरील प्रबंध खालीलपैकी कोणी लिहिला आहे? भास्कराचार्य. पुस्तक लेखक ही अचूक जोडी ओळखा. मेघदूत कालिदास. स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? ताराबाई शिंदे. कोसला या कादंबरीचे लेखक कोण? भालचंद्र नेमाडे. गीतांजली या प्रसिद्ध काव्यसंग्रहाचे लेखक कोण? रवींद्रनाथ टागोर. उपरा हे आत्मचरित्र कोणी लिहिले? लक्ष्मण माने. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी या ओळी कोणाच्या आहेत? सुरेश भट. सिंधुताई सपकाळ यांचे आत्मचरित्र कोणते? मी वनवासी. लीळाचरित्र हा मराठीतील आद्य ग्रंथ कोणी लिहिला? म्हाईम भट. माझे गाव माझे तीर्थ ग्रंथाचे लेखक कोण? अण्णा हजारे. खालीलपैकी महाभारत या महाकाव्याचे रचयिते कोण? महर्षी व्यास. चुकीची जोडी निवडा. एकच प्याला केशवसुत.
मराठी भाषेत नाट्यछटाकार म्हणून कोणाला ओळखले जाते? शंकर काशीनाथ गर्गे. जन गण मन अधिनायक हे राष्ट्रीय गीत कोणी लिहिले? रवींद्रनाथ टागोर. मराठी भाषेचे पाणिनी कोणास म्हणतात? दादोबा पांडुरंग तर्खडकर. केशवसुत हे नाव कोणत्या साहित्यिकाचे आहे? कृष्णाजी केशव दामले. अमृतानुभव या ग्रंथाची रचना कोणी केली? संत ज्ञानेश्वर. मी मराठी भाषेचा शिवाजी आहे असे कोणी म्हटले? विष्णुशास्त्री चिपळूणकर. छावा या कादंबरीचे लेखक कोण आहेत? शिवाजी सावंत. चुकीची जोडी ओळखा. गीताई लोकमान्य टिळक. भावार्थ दीपिका ग्रंथाचे लेखन करणारे संत कोण? संत ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वरांचे पूर्ण नाव काय होते? ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी. कवी ग्रेस यांचे पूर्ण नाव काय? माणिक गोडघाटे. कोणती रचना समर्थ रामदासांनी लिहिली नाही? Aparokshanubhav. Straight from the heart हे आत्मचरित्र कोणाचे आहे? कपिल देव. ग्रामगीता लिहिणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे संपूर्ण नाव असे होते. माणिक बंडोजी इंगळे. मराठी भाषा दिन कधी साजरा केला जातो? सत्तावीस फेब्रुवारी. खालीलपैकी कोणते वाङ्मय संत ज्ञानेश्वर लिखित नाही? करुणाष्टके. लेखक व आत्मचरित्राची चुकीची जोडी ओळखा. नामदेव ढमाळ, बलुत. नाचरे मोरा या कवितेचे कवी खालीलपैकी कोण आहेत? ग. दी. माडगुळकर. एक झाड दोन पक्षी हे पुस्तक कोणी लिहिले? विश्राम बेडेकर.
कृष्णाकाठ हा ग्रंथ कोणी लिहिला? यशवंतराव चव्हाण. कऱ्हेचे पाणी हे आत्मचरित्र कोणाचे? प्र. के. अत्रे. मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र खालीलपैकी कोणते? दर्पण. व्यक्ती आणि वल्लीचे लेखक? पु. ल. देशपांडे. अहिराणी हे बोलीभाषा कोणत्या भागात बोलली जाते? खानदेश. अयोग्य जोडी ओळखा. प्रल्हाद अत्रे, केशवसुत. खालीलपैकी कोणत्या संताने भारूड हा काव्यप्रकार लोकप्रिय केला? संत एकनाथ. टिंबटिंब हे मराठी रंगभूमीचे जनक म्हणून कोणाला ओळखले जातात? विष्णुदास भावे. मराठी वृत्तपत्राचे जनक कोण? बाळशास्त्री जांभेकर. सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक कोणी लिहिले? महात्मा फुले. अनिल या नावाने प्रसिद्ध असणाऱ्या कवीचे पूर्ण नाव काय आहे? आत्माराम रावजी देशपांडे. गावगाडा पुस्तक कोणी लिहिले? त्रि. ना. अत्रे. लीळाचरित्र कोणी लिहिले? चक्रधर स्वामी. संत नामदेवाची काही पदे आजही टिंबटिंब या धर्मग्रंथात पाहायला मिळते. गुरुग्रंथ साहिब. खालीलपैकी गरिबांचा बापू या कादंबरीचे लेखक कोण? श्री ना. पेंडसे. दी अनटचेबल्स हे प्रसिद्ध पुस्तक कोणी लिहिले आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. योग्य संबंध शोधा. वाल्मिकी रामायण, ज्ञानेश्वर भावार्थ दीपिका. मराठी काव्याचे प्रवर्तक कृष्णाजी केशव दामले तथा केशवसुत यांचा जन्मदिन कोणता? सात ऑक्टोबर अठराशे सहासष्ट.
महाबळेश्वर जवळील भिलार हे गाव भारतातील पहिले टिंबटिंब गाव म्हणून प्रसिद्ध आहे. पुस्तकांचे. ग्रामगीता कोणी लिहिली? संत तुकडोजी महाराज. पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाल्याबद्दल साजरा करावयाचा उत्सव म्हणजे? अमृत महोत्सव. मराठी भाषेतील पहिला शिलालेख कोठे आढळला? कर्नाटक. सन दोन हजार चारचा मराठी साहित्य अकादमीचा पुरस्कार प्राप्त बारोमास या कादंबरीचे लेखक कोण? सदानंद देशमुख. खालीलपैकी कुसुमाग्रज यांनी लिहिलेला ग्रंथ, काव्य, नाटक, पुस्तक कोणते? विशाखा. पडघवली या पुस्तकाचे लेखक कोण? गो नी दांडेकर. साहित्यिक राम गणेश गडकरी यांचे टोपणनाव काय? गोविंदाग्रज. घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला या वाक्यामधील रस ओळखा. शांत रस. चांगदेव पासष्टी या ग्रंथाचे लेखक कोण? संत ज्ञानदेव. युगप्रवर्तक कवी म्हणून ओळखले जाणारे कृष्णाजी केशव दामले केशवसुत यांचे जन्मस्थान कोठे आहे? मालगुंड. सलाम या कविता संग्रहाचे कवी कोण? मंगेश पाडगावकर. मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. मराठी भाषेतील पहिली सामाजिक कादंबरी यमुना पर्यटन कोणी लिहिली? बाबा पणजी. खालीलपैकी कोणास राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणून ओळखले जाते? माणिक बंडूजी ब्रह्मभट्ट.
भारूड हा काव्यप्रकार कोणामुळे ओळखला जातो? संत एकनाथ. पानझड हा कविता संग्रह खालीलपैकी कोणत्या लेखकाचे आहे? ना धो महानोर. मनाचे श्लोक कोणी लिहिले? संत रामदास. ज्ञानपीठ पुरस्कार कोणत्या क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीसाठी देण्यात येतो? साहित्य. काळ्या मातीत मातीत तिफण चालते हे गीत कोणी लिहिले आहे? Vitthal Wagh. Discovery of India या पुस्तकाचे लेखक कोण? पंडित जवाहरलाल नेहरू. विशाखा या काव्याचे लेखक कोण? वि वा शिरवाडकर. रायगडाला जेव्हा जाग येते हे नाटक खालीलपैकी कोणाचे आहे? Vasant Kanetkar. Ambedkar a life हे पुस्तक कोणी लिहिले आहे? शशी थरूर. नटसम्राट या नाटकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? वि वा शिरवाडकर. शेलारखिंड ही ऐतिहासिक कादंबरी कोणाची आहे? बाबासाहेब पुरंदरे. चतुर्वर्ण चिंतामणी हा ग्रंथ कोणी लिहिला? हेमाद्री. नारायण श्रीपाद राजहंस हे कोणत्या नावाने प्रसिद्ध आहेत? बालगंधर्व. मराठी भाषा लेखनासाठी कोणत्या लिपीचा वापर करतात? देवनागरी. आमचा बाप अन आम्ही या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? नरेंद्र जाधव. कुसुमाग्रज हे कोणाचे टोपणनाव आहे? वि वा शिरवाडकर. दासबोध हा ग्रंथ कोणी लिहिला? संत रामदास. विवेकसिंधू या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? मुकुंदराज. चुकीची जोडी ओळखा. प्रल्हाद केशव अत्रे, केशव सुत्रे.
घाशीराम कोतवाल व सखाराम बाइंडर या नाटकाचे नाटककार कोण? विजय तेंडुलकर. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे ही काव्यपंक्ती कोणाची आहे? संत तुकाराम. श्यामची आई हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेले आहे? साने गुरुजी. बनगरवाडी या कादंबरीचे लेखक टिंबटिंब हे आहेत. व्यंकटेश माडगुळकर. नुकताच राज्यगीताचा दर्जा मिळालेले जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा हे गीत कोणी लिहिले आहे? राजा बढे. दशम ग्रंथ हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? गुरु गोविंद सिंग. कवी बी यांचे पूर्ण नाव काय? नारायण मुरलीधर गुप्ते. गोविंदाग्रज हे कोणत्या कवीचे टोपणनाव आहे? राम गणेश गडकरी. खालीलपैकी कोणते पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले नाही? यापैकी नाही. बुद्ध अँड his धम्म हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जालियनवाला बाग या गाजलेल्या कवितेचे कवी कोण? कुसुमाग्रज. सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानियेले नाही बहुमता हे प्रसिद्ध वचन खालीलपैकी कोणत्या संतांचे आहे? संत तुकाराम महाराज. खालीलपैकी कोणती कादंबरी श्री विश्वास पाटील यांनी लिहिली आहे? झाडाझडती. लेखक साहित्य चुकीची जोडी ओळखा. आरती प्रभू मामाचा वाडा. वि स खांडेकर यांना कोणत्या कादंबरीसाठी ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता? ययाती. महाराष्ट्रातील कोणत्या संतांच्या अभंगाचा समावेश गुरुग्रंथ साहिबमध्ये करण्यात आलेला आहे? नामदेव. बालकवी यांचे संपूर्ण नाव काय? त्र्यंबक बापूजी ठोंबरे.
कालिदासाने रामटेक येथे कोणते खंडकाव्य लिहिले? मेघदूत. हस्ताचा पाऊस हा कथासंग्रह खालीलपैकी कोणाचा आहे? व्यंकटेश माडगुळकर. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार plus big M C Q प्रश्नसंचाची police भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.